नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामपंचायत कार्यालय ताडपांगरी, सरपंच शकुंतला ज्ञानोबा सुरवसे आणि ग्रामसेवक सो शारदा अभिमन्यू मुंढे. अवैध दारू तसेच दारूचे अड्डे बंद करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मौजे ताडपांगरी गावच्या पाठीवर दारूचे अड्डे चालू आहेत. ते पाहून काही जण सध्या बियर बार सुरू होत आहेत. त्यामुळे गावातील कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. याची दखल घेऊन त्यांना कुठलीही परवानगी न देता त्यांना सक्त नोटीस पाठवून दारू बंद विक्री बंद करावी, अन्यथा शासनाला उद्ध्वस्त कुटुंबाचा जबाबदार करण्यात येईल. तसेच या दारू विक्री करणाऱ्याला तुमचा पाठिंबा आहे समजून शासनाचा विरोध उपोषण करण्यात येईल, असा इशारा सरपंच शकुंतला ज्ञानोबा सूर्यवंशी आणि ग्रामसेवक सो शारदा अभिमन्यू मुंढे यांनी दिला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सध्या पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये आणि परभणी तालुक्यातील दैठणा ज्या हद्दीत पोलीस स्टेशन येतं आणि त्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे गावं येतात त्या गावखेड्यामध्ये सध्या दारू विक्रीसाठी जे सध्या अवैध चालू आहे, कुठल्याही प्रकारची परमिशन नसता गावखेड्यामध्ये जर दारू विकल्या जात असेल तर मायबाप जनता, गरीब कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. आणि गरीब कुटुंब उद्ध्वस्त होण्यासाठी जर प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार नसेल आणि सध्या पाहायला गेलं तर प्रशासन दारूचे दुकान उघडे करण्यासाठी जर परमिशन देणार असेल, प्रशासनाला जर पैसा पाहिजे असेल तर गावखेड्यातील गरीब कुटुंब उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी सुद्धा तुम्ही स्वीकारायला पाहिजे. कारण आत्ता पाहायला गेलं दैठणा पोलीस स्टेशन अंतर्गत अनेक खेडेगावामध्ये सर्रास दारू विक्री चालू आहे आणि अनेक ठिकाणी बियर बार सुरू करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा पोलीस स्टेशन अंतर्गत असेल अनेक परवाने मिळत आहेत. म्हणजे याचा अर्थ खुलेआम सध्या दारू विक्री चालू आहे आणि याच्यामुळं गोरगरीब कुटुंबातील शेतमजूर असेल, रोजगार असेल, त्याच्यामध्ये पैसा जो मिळतो त्याच्यातून आलेला पैसा हा पूर्णतः दारूमध्ये घालणार आणि त्याच्या बायकोला कुठेही एकही रुपया न देणार, मग त्याचे पोरं रस्त्यावर आणायचेत का? सरकारनं कुठंतरी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि ज्या मुलांचं सध्या वाटुळं होत आहे त्याचं एकमेव कारण आहे दारू. आणि दारूमध्ये बघितलं असेल आणि जर आपल्या खेडेगावामध्ये दारू उपलब्ध झाली तर हा 100% व्यसनी होणार आणि व्यसनी झाल्यावर आपल्या पोरांचं आयुष्य बर्बाद करणार. म्हणून याला लक्षात ठेवा, शासनाने कुठंतरी काटेकोरपणे लक्षात घ्यायला पाहिजे. खेडेगावामध्ये कुठल्याही प्रकारची दारू विक्री झाली नाही पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या नवीन बियर बारला आपण परमिशन देता आली नाही पाहिजे. हा, तुम्ही बियर बारची परमिशन देऊ शकता, तुम्हाला पैसा पाहिजे, तुम्हाला टॅक्स पाहिजे, मग एखाद्या शहराच्या ठिकाणी द्या.
गावखेड्यामध्ये तुम्ही जर बिअर बार उपलब्ध करून देणार असाल तर 100% या रोजगार किंवा शेतकरी वर्ग असेल हा 100% त्या दारूला बळी पडणार आणि स्वतःच्या मुलांचं आयुष्य बर्बाद करणार. म्हणून शासनाने कुठंतरी खेडेगावामध्ये, खेडेगावाच्या पाठीवर किंवा वेशीवर कुठल्याही प्रकारच्या बिअर बारला परमिशन न देता, कुठल्याही प्रकारच्या दारू विक्रीला परमिशन न देता आणि अवैध दारू जी चालू विक्री आहे त्याच्यावर कुठंतरी बंदोबस्त लावण्यासाठी शासनाने कटेकोरपणे कुठंतरी कारवाई यांच्यावर केली पाहिजे आणि तात्काळ याची दखल घेतली पाहिजे. मायबाप जनतेचा सरकार असेल तर दखल घेईल आणि जर मायबाप जनतेचा सरकार नसेल तर 100% सरकार दखल घेणार नाही. मग सरकार समजल्या जाईल की हा जनतेचा नाही तर स्वतःचे खिसे भरणार आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.